मार्गशीर्ष गुरुवार दोन हजार चोवीस किती गुरुवार आहे, शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, उद्यापन कधी करावं, नियम कोणते ते सांगते. येत्या दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते आहे. या महिन्यात चार गुरुवार येणार आहे. गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळे उपवास कसा करावा याची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुरुवार काही कारणास्तव एक किंवा दोन वर्ष केले गेले नसतील तर पुन्हा नव्याने तुम्ही गुरुवारचं व्रत करू शकता. व्रत करत आहात पण काही कारणास्तव जर बाहेर जावं लागलं तरीही उपवास मात्र आपल्याच घरी सोडायचा असतो. गुरुवारचं व्रत करताना मांडणी, आचमन, संकल्प हे पण करायचं असतं. पूजेची मांडणी कशी करायची याची सविस्तर माहिती आपल्याला महालक्ष्मी महात्म्य या व्रतकथेच्या पुस्तकात दिलेली आहे. चा उपवास तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल. अकरा गुरुवारांचं व्रत तुम्ही करत असाल तर अकरा गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्याचे चार गुरुवार हे वेगवेगळे करावे लागतात. हे दोन्हीही गुरुवार एकत्र मोजू नये.